नमस्कार मित्रांनो, जिल्हा क्रीडा कार्यालय भरती 2025 हे आपण बघतोय आत्ता. तर त्यासाठी नवीन सर्व जागा आहे तिथं, खेलो इंडिया आपण त्याला म्हणूया. तर मित्रांनो, ही जाहिरात आपल्याला मिळालेली आहे. तर या जाहिरातीसाठी आपण बघूया, जिल्हा क्रीडा कल्याण भरती असं त्याचं नाव आहे. नेटवर पण तुम्हाला मिळेल. खेलो इंडिया या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत संपूर्ण देशभर विविध क्रीडा प्रकारांसाठी प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. याच योजनेच्या अनुषंगाने जिल्हा क्रीडा संकुल येथे ॲथलेटिक्स खेळासाठी प्रशिक्षक नेमले आहेत. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट स्पोर्ट ऑफिसर त्याला म्हणू आपण. ठीक आहे, तर जाहिरात पूर्ण वाचावी. खेलो इंडिया या योजनेअंतर्गत ही भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तर इथं त्याची लिंक पण आहे. वय 18 वर्ष किमान आणि कमाल 45 वर्ष, कमी असावे पण त्यापेक्षा. प्रशिक्षक असं पदाचं नाव येईल बघा. उमेदवार BPEd, MPEd या पदव्याधारक असावा. ठीक आहे, BPEd तरी पाहिजे किंवा MPEd पाहिजे, ते फिजिकल एज्युकेशन. त्याचबरोबर ॲथलेटिक्स खेळताना राज्यस्तरावर खेळलेला अनुभव आवश्यक आहे. 10 वर्ष प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्यास प्राधान्य दिलं जाईल. अर्ज प्रक्रिया बघा, जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली येथून उपलब्ध होईल. अर्ज भरून पूर्ण केलेल्या अर्जाचे सादरीकरण 31 मे पर्यंत करायचं आहे. तर 31 मे नंतर कुठलाही अर्ज स्वीकारला जाणार नाही, याची दक्षता घ्या. उमेदवारांनी अर्ज नमुना व इतर पात्रतेशी संबंधित निकषाची माहिती जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली येथूनच उपलब्ध करून घ्यायची आहे. त्यांनी दिलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये एक नंबर दिला आहे, नरेश सावंत, क्रीडा अधिकारी प्रशिक्षण. ठीक आहे, तर मित्रांनो, जाहिरात आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच नवनवीन जाहिराती तुमच्यासाठी आम्ही आणत जाईन आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला नोकरी लागण्यासाठी आपण प्रयत्न करू. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा, म्हणजे लवकर तुम्हाला इन्फॉर्मेशन नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.